Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि व्लॉगची वेळ जी आहे ती थोडीशी आता चेंज झाली आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. मी ट्राय करत होते की कसं मला मॅनेज होतं आहे. असंही व्ह्यूजमध्ये असा काही फरक पडत नाही, कमी येतात जास्त येतात असं काही होत नाही, जे आहेत त्याच हिशोबाने येत आहेत. बट मी माझ्या हिशोबाने थोडासा टाईम ॲडजस्ट करत होते. याचं मागचं रिझन हे की दोन ते तीनच्या दरम्यान मी शॉर्ट टाकते आणि लगेच चार वाजता म्हणजे चार ते पाचच्या दरम्यान मी लाँग व्हिडिओज टाकायचे. पण आता होतं असं ना की मुलांना मी स्कूलला सोडल्यानंतर बऱ्याचदा जी पेंडिंग बाहेरची कामं असतात ती त्यानंतर केली जातात आणि माझं एडिटिंग वगैरे सगळं जे असतं ते झा रेडी असतं रात्रीच एक दिवस पहिले. बट जे व्हॉईस ओव्हर असतो तो मी घरी मुलांना स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर करते आणि मग त्यानंतर ते अपलोडिंग वगैरे, मग बाहेर जायचं तर कॅन्सल करावं लागतं किंवा मग बाहेर गेलं तर असं टाईम ते ॲडजस्ट होत नाही आहे. त्यामुळे मग मी विचार केला की हा टाईम बेस्ट आहे. दुपारच्या टाईमला मी दोन ते तीनच्या वेळेत मिनी व्लॉग्स जे आहेत शॉर्ट्स ते टाकत जाईन आणि सात ते आठच्या दरम्यान मी लाँग व्लॉग्स जे आहेत ते टाकत जाईन. आणि मला असं वाटतं ना की या दुपारी तर तुम्ही बघताच, प्लस या दरम्यान पण बघतायत, म्हणजे जाणवतं रात्र जशी होईल साडेनऊ दहा नंतर तसे थोडेसे व्ह्यूज इन्क्रीज व्हायला लागतात. सो हे माझ्यासाठी कम्फर्टेबल आहे आणि या यावेळेला मी तुम्हाला नाही विचारणार आहे कारण माझ्यासाठी हे कम्फर्टेबल आहे. सो हेच आपण आता कंटिन्यू करूया. तुम्ही काय कधीही बघू शकता, जसं तुम्ही दुपारी बघायचा चार वाजता अपलोड केल्यानंतर वगैरे, तेव्हा तुम्ही कधीही बघू शकता. तर हे असे जे व्लॉग्स आहेत ते संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान येतील. तर हा आहे गुरुवारचा व्लॉग. गुरुवारी दुपारी मी स्टार्ट केलेला आहे आणि मी आणि अभिषेक दोघं पण आता देवाचं करायला बसलो आहे. मला आता पूजा करायची आहे. युजली मी कशी करते, रात्रीच्या वेळेला करते. रात्री म्हणजे मुलांना स्कूलमधून आणून वगैरे सात वाजता दिवा लावून वगैरे साडेसात आठच्या दरम्यान बसलं की मग करते. पण एका गुरुवारी असं झालं की काही ना काही कारणामुळं ना ते गेलं साडेनऊवर आणि साडे अकरा वाजले मला होई होईपर्यंत माझी पूजा. त्यामुळं थोडंसं चेंज करूया म्हटलं. आवरलेलं आहे सगळं, मुलांना जरी सोडून आले असेल स्कूलमध्ये तरी सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं आवरलेलं आहे. मेन म्हणजे अभिषेक फ्री आहे, सो युधवीरला आणायला जायसाठी मला काही गडबड करायची गरज नाही, मी माझ्या हिशोबाने करू शकते. अभिषेक त्याचे जप करतो त्यावेळी इकडे कूलर लावतो, त्यात माझे हे असले झा झापराबादी <laughs> कापलेले केस ते इतके मला इरिटेट करतात. आणि सकाळी माझी पूजा वगैरे झाली आहे, बट पूजेच्या वेळेला फुलं नव्हती आली, तर मी माझ्या पूजेला तर फुलं लागणारच होती, तर अकिराला सोडून येताना मी घेऊन आले. तर ती फुलं जी आहेत ती अभिषेक तिकडे घालतोय आणि मग आता आम्ही दोघे सोबतच करू. तो त्याचे जप करेल, त्याचे जप व्हायला अराउंड वन आवर लागतो आणि माझं व्हायला वन अँड हाफ आवर. मी पाण्याची पाण्याचा तांब्या वगैरे सगळं सोबत ठेवून बसते बाबा, कारण ना वाचताना मला थोड्या वेळानंतर कोरड पडायला लागते घशाला.
मला चॉकलेट दिलं आणि मग तू त्यांना परत दिलं, तुम्ही खाल्लं नाही का मग? बघू, बघू ना, दाखव. दीदीच्या आधीच राखी बांधली तुला?
नाही, दुसऱ्याला लोकांनी बांधले.
कुठल्या लोकांनी?
माहित नाही नाव.
नाव काय होतं? फ्रेंड होती ना? हा, मग टीचरनी तुला चॉकलेट दिलं आणि तेच परत घेतलं होय?
होय, पण नावच दिलं.
दिलं का तिला गिफ्ट?
होय. नाही.
मग
नाही दिलंय.
टिफिन खाल्ला
हा, पण पण भाज्याला.
का? काय होतं सांग टिफिन मध्ये?
चपाती.
चीज पराठा होता तो.
नाही.
चपाती कशी नुसती देईन मी?
वीरूला ना ज्यांची नावं माहिती नसतात त्यांना लोकांना म्हणायची सवय. आता तुम्ही ऐकलं असेल लोकांनी बा बांधली राखी. त्याच्या स्कूलमध्ये आज राखीचं सेलिब्रेशन होतं आणि ते टीचरनीच राखी दिली होती मुलींना बांधायला, टीचरनीच चॉकलेट्स दिले होते गिफ्ट द्यायला. तर तो मला तेच सांगत होता की चॉकलेट आम्हाला दिलं आणि परत आमच्याकडून काढून पण घेतलं. त्यानंतर मी परत शूट करायला घेतलं, पण परत सेम गोष्ट तो तसाच्या तशा तसाचा तसा बोलला नाही. तर संध्याकाळची वेळ मस्त झाडून वगैरे घेते. अकिरा युधवीर तर थोडंसं टी व्ही बघतात आता, कारण अकिरा स्कूलमधून आली आहे तर त्यांचा थोडासा तो टाईम असतो टी व्ही बघण्याचा. तर बघतात आपलं काही ना काही. दोघांचं एकत्र येऊन एकमत होऊन एक गोष्ट बघणं यालाच तास जातो, इतकं त्यांचं भांडण असतं, हे नाही ते, ते नाही ते. ओके, तर मला ना श्रद्धाच्या दोन कमेंट्स आल्या होत्या, तर त्यातल्या एका कमेंटबद्दल मी आज बोलेन की त्यांनी मला सांगितलं होतं की मुलगा जो आहे तो अकिरापेक्षा लहान आहे. मी एकच मिनिट तुम्हाला थोडंसं डिस्टर्ब करते. आजचं वातावरण बघा आणि जसंच्या तसं कॅप्चर झालं आहे, खूप सुंदर होतं, मस्त एकदम वाटत होतं पूर्ण वेळ. तर तिचा जो मुलगा आहे तो अकिरापेक्षा लहान आहे आणि सेकंडला आहे आणि त्याला इंग्लिश खूप डिफिकल्ट जातं. दोन अक्षरी जे आहे ते सुद्धा वाचता येत नाही असं तिने मला कमेंटमध्ये सांगितलं. तुला काय वाटतं, काय करायला पाहिजे? तिचे मिस्टर बोलतात की होईल कवर. तर अकिरापेक्षा लहान आणि सेकंडला असेल तर मी हे सजेस्ट करेन की आत्ताचं तिचं जे सेकंड, आत्ता तू दुसरीला आहे राईट, तर नेक्स्ट इयर त्याची दुसरी रिपीट कर, कारण अकिरापेक्षा लहान असून तो जर अकिराच्या पुढे आहे तर बुद्धीची तेवढी वाढ झालेली नाही आहे मुलाची त्या, आणि नसतेच झाली, त्याच्या एजनुसारच ते केलं पाहिजे. अकिराचं मी ज्युनियर के जी डबल केलं होतं. ॲक्च्युली माझं हे फिक्स ठरलं होतं की मला नर्सरीला घालायचं नाही आहे. नर्सरीच्या एजमध्ये मी तिला ज्युनियर के जीला घातलं आणि ज्युनियर के जीच्या एजमध्ये परत ज्युनियर के जी केलं. सो मुलांचं ते कवर होतं. आणि जर तू मोठ्या एज, आता दुसरीला म्हणजे बरेच मोठे मुलं असणार आहेत, त्यांच्या बरोबर तो कधीच नाही कम्पेअर करू शकणार. कम कम्पेअर तर आपण नाहीच केलं पाहिजे, पण त्यांच्यासोबत तो म्हणजे थोडा तो पाठीमागेच राहणार नेहमी, कारण त्या मुलांची बट ऑब्वियस आहे की त्यांची बुद्धी जास्त विकसित झालेली असणार आहे एजनुसार. आणि त्यामुळे होतं कसं, एकदा जर मुलांना असं वाटायला लागलं ना की मला येत नाही, की मग मुलांचं ऑटोमॅटिक असं होतं की हां चल येत नाही तर मी मी करतच नाही. त्यामुळं I suggest की रिपीट करता तू परत पहिलीला नको उलटं घालू, आता दुसरी स्टार्ट झाली आहे तर नेक्स्ट इयर परत सेकंडलाच तू कंटिन्यू करते का बघ. अगेन टीचर्स असतात, ओळखीचे असतात, तुझे आई वडील, सगळ्यांचा विचार तू घेशीलच, नो डाऊट. बट माझं हे मत आहे, कारण मी स्वतः अकिराचं ज्युनियर के जी डबल केलं आहे आणि त्याचा एक छान तिला एकदम रिझल्ट मिळाला होता. फर्स्ट टाईम जेव्हा ती ज्युनियर के जीला होती तेव्हा तिच्या एजपेक्षा मोठे होते सगळे, तर त्यावेळी ती कॅप्चरच करू शकायची नाही, म्हणजे अक्षरशः तिला नाहीच यायचं. आणि आम्ही पण एक्सपेक्ट नाही करायचो, पण टीचर सांगायचे ना, त्यांना नव्हतं माहिती आमचं काय लॉजिक आहे ते, तर ते सांगायचे की तुम्ही करून घ्या, करून घ्या, करून घ्या. पण सेकंड टाईम जेव्हा ती केलं त्यावेळी ती परफेक्ट करायला लागली. त्यावेळी आम्हाला वाटलं की चल second time junior K G करते म्हणून परफेक्ट करत असेल, पण सिनियर के जीला गेल्यानंतर पण तिने मस्त एकदम कॅप्चर केलं. ज्या त्या वयाचं गव्हर्मेंटनी का घालून दिलेलं आहे माहिती आहे, त्याचं रिझनच हे आहे की गव्हर्मेंटनी सगळा चाइल्ड सायकॉलॉ सायकॅ सायकोलॉजिस्ट वगैरे ह्या सगळ्यांना घेऊन ना अभ्यास करूनच तो अभ्यासक्रम बनवलेला असतो की मुलांना कितपत झेपेल, कितपत नाही झेपणार, आणि सगळ्या एजचा विचार केलेला, सगळ्या बुद्धीचा विचार केलेला असतो. म्हणजे काही मुलं खूप ब्रिलियंट असतात, काही अगदी ढ असतात, काही ॲव्हरेज असतात, तर सगळ्यांचा विचार करून तो अभ्यासक्रम असतो. पेपर पण असतो तो त्याच हिशोबाने काढलेला असतो. तर हे असं आहे. सो तू बघू शकते, म्हणजे विचार करू शकते सेकंडच त्याचं जे आहे ते रिपीट करायला. तर संध्याकाळच्या वेळी मस्त एकदम मी देवाला दिवा वगैरे लावला. हे मी रोज करते, प्रत्येक रूममध्ये कापूर फिरवते, तुम्ही पण ते करतच असाल. आणि आज मला ना खूप थकवा आला आहे, खूप जास्त थकवा आला आहे.
माझं ना ज्या दिवशी उपवासा दिवशी मी खात नाही, म्हणजे खिचडी खात नाही, अशी काय खिचडी मी पातेलं भरून खात नाही, पण थोडी का होईना ज्या दिवशी खात नाही ना त्या दिवशी माझी अशी अवस्था होते, मला खूप जास्त वीक वाटायला लागतं आणि माझे पाय दुखतात, बाकी काय नाही. इव्हन माझं डोकं पण हल्ली दुखत नाही, आधी माझं उपवासाने वगैरे ना डोकं दुखायचं. आता प्रॉब्लेम असा आहे ना, खिचडी खाल्ली मी एक म्हणजे मार्क केले त्यावरून, खिचडी खाल्ली की डोकं दुखतं आणि खिचडी नाही खाल्ली <laughs> की माझा थकवा येतो आणि पाय इतके दुखतात ना, असं वाटतं की पाय काढून टाकावे. आणि रात्री झोप पण लागत नाही त्यामुळे मला, की मी पाय दुखतात इतके की त्यामुळे मला मला झोपच येत नाही, असं विचित्र काहीतरी झालंय. सो काय उपाय असेल तर मला सांगा. गुरुवारची ही माझी हालत कंटिन्युअस आता होतीये आणि मी काय हे गुरुवार असे फक्त अकरा गुरुवार आहेत तेवढंच असं नाही आहे, कारण गुरुवारचे उपवास मी आधीपासून करायला सुरुवात केली आहे. जेव्हापासून अभिषेकला जेव्हा ॲडमिट केलेलं ना अचानक, त्यावेळेपासून मी सुरू केलं आहे. सो ते मी असं छोट्या मोठ्या गोष्टींसाठी सोडू पण नाही शकत. तर याच्यावर काय उपाय असेल तर सांगा. मी फक्त उपवासाला खिचडी खाऊ शकते, ते वरई आणि बाकीचे पदार्थ मला असे काही फारसे खायची इच्छाच होत नाही, म्हणजे मी एखादा दुसरा घास खाईन त्यानंतर नाही. तर मला ते थोडंसं सजेस्ट करा. उद्या आहे फ्रायडे, उद्या वीरूची उद्या पी टी एम आहे. वीरूची एक्झाम झाली आहे, त्याचे पेपर्स. काय झालं गं, पडला का बघ?
झाडू मारताना मम्मी अं, कधी जायचं?
झाडू मारतोय वीरू. हां कुठे, थांब जरा. वीरू झाडू <laughs> झाडू मारतोय वीरू, बघून आले झाडू मारतोय की सगळी घाण करतोय, पण करतोय. म्हणजे मी दोघांना सांगते, हिला पण सांगते त्याला पण सांगते, ज्या गोष्टी हिला सांगते त्या त्याला सांगते, पण त्यानं केलेल्या परत कराव्या लागतात. अकिरा व्यवस्थित करते, एजचा तो डिफरन्स आहे. मला ना मी मध्ये मध्ये काय व्हायचं, मी वीरूला कमी सांगायचे, म्हणजे कमी सांगायचे इन the sense, आज आता आम्ही जेवायला बसलोय आणि जेवून उठल्यानंतर अकिरानी झाडू मारला तर उद्या वीरूनी झाडू मारायचा, आणि वीरूनी मग असा तसा झाडू मारला असेल तर त्यावर मी परत झाडू मारायची. तर मला अभिषेक बोलला, अपूर्वा पण बोलली की तू त्याला हेल्प करते तिला करत नाही. मग मी पण विचार केला असं होतंय का. मग मी माझ्या डोक्यात आलं की जेव्हा अकिरा चार वर्षांची होती, वीरू एवढी होती, ए दरवाजा ओढ का अकिरा, वीरू एवढी होती त्यावेळी मी हेच सगळं, दोन मिनिटं थांब येते मी, थांब थांब जरा येते मी, दोन मिनिटं थांब, जेवायचंय पोरांना.
जेवण कधी?
तर तेव्हा जेव्हा वीरू चार अकिरा चार वर्षाची होती त्यावेळेला मी हेच सगळं करायचे, कारण एजचा डिफरन्स राह राहणार ना, ते काय मुलगा मुलगीचा डिफरन्स नाही आहे, एजचा तो डिफरन्स आहे. पण ठीक आहे, मी दोघांना लावते करायला, ही एक चांगली गोष्ट आहे. तर मी तुम्हाला सांगत होते की उद्या आहे वीरूची पी टी एम, सॅटर्डेला सुट्टी आहे, रक्षाबंधन असल्यामुळे स्कूल एरवी सॅटर्डेला स्कूल चालू असतं, कुठलाही सॅटर्डे असू दे, म्हणजे मॅनेजमेंटची कामं जी असतात ती चालू असतात, त्यामुळे पी टी एम सॅटर्डेला असते त्यांची, पण रक्षाबंधन असल्यामुळं सुट्टी आहे. आणि आता मला आलं टेन्शन, कारण तसं वीरूचं अभ्यासाचं काही टेन्शन नाही आहे, पेपरचं वगैरे. मी हे करते, म्हणजे एक्सपेक्ट करते की त्याचं फर्स्ट सेकंड थर्ड नंबर येईल या एक्झाममध्ये, तर ते उद्याच समजेल, तुमच्यासोबत मी शेअर करेनच ते सगळं. पण काय काय आगावपणा करतोय, काय करतोय हे सगळं उद्या ऐकायला मिळेल. कारण कसं होतं, टीचर असे प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट नाहीत सांगत, पण जेव्हा पी टी एम असणार तेव्हा हंड्रेड पर्सेंट सांगणार. मी तर अभिषेकला बोलेन तुझं तू एकटाच जा बाबा. बट अगेन असं होतं की मीच कनेक्टेड आहे स्कूलशी, सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत, अभ्यासाशी रिलेटेड गोष्टी मला माहिती आहेत, त्यामुळे तो जाऊन तिकडे काय करणार काय विचारणार असं पण आहे. तर जे काय आहे ते तुमच्यासोबत मी सगळं शेअर करेनच. आणि येस, हा होता, आता हे ना यांना भूक लागली आणि त्यामुळे यांचा दंगा ऑलरेडी असतोच, आणि भूक लागली की मग ते खूपच जास्त इकडं तिकडं दंगा आरडाओरडा मारामारीपर्यंत जातं मग ते आता. तर हा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला? काय झालं, मारलंच दीदीला?
नाही, तिथे ना खुर्चीने लागलं बाबू.
खुर्ची लागली दीदीला, ओके. जेवढी आत्ता अकिराला खुर्ची लागली ना त्याच्या डबल विरूला लागली, तरी विरू काय आ नाही ऊ नाही काय नाही, आई करतो थोडंसं आणि बस झालं. हिचं म्हणजे डायरेक्ट गंगा जमुनाच वाहतात. तर येस, हा होता आजचा ब्लॉग, तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये, आणि पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching. आणि मला ते उपवासाचं नक्की सांगा.